बातम्यांचे वेगवान अपडेट्स आपण पाहूया. नवी मुंबईतून अपहरण झालेला truck helper प्रल्हाद कुमार पुण्यामध्ये पूजा खेडकरच्या घरात आढळलाय. या प्रकरणात नवी अपडेट समोर आली आहे. अपहरण करण्यात पूजाचे वडील dilip khedkar सहभागी आहे. या दिलीप खेडकरला पसार होण्यासाठी मनोरमानं मदत केल्याचा आरोप आहे. दरम्यान या प्रकरणी चौकशी करण्यासाठी आलेल्या पोलिसांच्या अंगावर मनोरमानं कुत्री सोडल्याचा दावा आहे आणि या प्रकरणी मनोरमावर आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पोलिसांनी खेडकरांच्या बंगल्यातील कर्मचाऱ्यांची चौकशी केली. दिलीप आणि मनोरमा दोघेही बंगल्यात फोन ठेवून फरार झाले आहेत. या दोन्ही फोनचं शेवटचं लोकेशन बंगल्यात आढळलं असून शोध सुरू आहे. या प्रकरणात पोलिसांनी पूजाचा जुना फोनही ताब्यात घेतलाय. वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकरच्या आईवडिलांचा पोलिसांना शोध लागत नाही आणि अशात खेडकरांच्या घरात दोन जेवणाचे डबे पोहोचले. गेट बंद असल्यानं सुरक्षा भिंतीवरती डबे ठेवण्यात आले आणि काही वेळानं एक कर्मचारी आला आणि त्यानं डबे उचलून पळ काढला. आता लपवाछपवी करणं खेडकरांसाठी काही नवं नाहीये, मात्र काल हे डबे नेमके कोणासाठी मागवले गेलेत? पूजाचे वडील दिलीप आणि आई मनोरमा खेडकरांसाठी हे जेवण आलं नाही ना, अशी चर्चा या निमित्तानं केली जाते.
नवी मुंबई पोलिसांचे जे अधिकारी होते त्यांनी चतुःशृंगी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्या तक्रारीवरून आपण चतुःशृंगी पोलीस स्टेशनला बी एन एस दोनशे एकवीस, दोनशे अडतीस आणि दोनशे त्रेसष्ट प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरीला आज येलो अलर्ट देण्यात आलाय, तर रायगड, पुणे घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, अहिल्यानगरला सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मराठवाड्यात संभाजीनगरला ऑरेंज अलर्ट, तर बीड, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेडला आज येलो अलर्ट आहे. याशिवाय पश्चिम महाराष्ट्रात सांगली, सातारा, सोलापूरला येलो अलर्ट आहे. तसंच विदर्भात नागपूर, वर्धा, वाशिम, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा आणि यवतमाळला येलो अलर्ट देण्यात आलाय. सोलापुरातील अक्कलकोटमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे खैराट गावात नागरिकांच्या घरात पाणीच पाणी झालंय. मागच्या आठवड्याभरापासून अक्कलकोट तालुक्याला अतिवृष्टीनं झोडपलंय, त्यामुळे नागरिकांच्या शेतासह घरात पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नागरिकांकडून तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी होतीये. दरम्यान सोलापूर शहरात कालपासून पावसानं विश्रांती घेतली आहे, त्यामुळे शहरातील नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. ग्रामीण भागात अक्कलकोट, बार्शी तालुक्यात काही गावांमध्ये रिमझिम पाऊस झालाय. सोलापुरात बार्शीतले जवळगाव धरण ओव्हरफ्लो झालंय. जवळगाव मध्यम प्रकल्प हजारो शेतकऱ्यांसाठी वरदान मानला जातो. एरवी दुष्काळी तालुका अशी ओळख असलेल्या बार्शी तालुक्यात पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं अनेक ओढे, नाले, नद्या दुथडी भरून वाहू लागल्यात. बार्शीतील अशोक कापसे यांनी टिपलेली ड्रोन दृश्य खास माझाच्या प्रेक्षकांसाठी.
पुणे शहर आणि धरण क्षेत्रात पावसाचा जोर ओसरलाय, त्यामुळे धरणातून सुरू असलेला विसर्ग कमी करण्यात आलाय. पुण्यातील खडकवासला धरणातून विसर्ग कमी करून तेवीस हजार पाचशे एकोणसाठ लिटरनं करण्यात आलाय. काल पावसानं पुण्याला झोडपून काढलेलं कदमवाक वस्तीमध्ये जोरदार पाऊस झालेला. अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं संसारोपयोगी साहित्याचं प्रचंड नुकसान झालंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील करंजखेडा महसूल मंडळात काल रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू आहे. पूर्णा नदी दुथडी भरून वाहतीये, त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय. शिवाय शेतीचंही अतोनात नुकसान झालंय. वाकी गावचा पूल देखील खचलेला आहे. काल दुपारनंतर हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यात जोरदार पाऊस झाला. मुसळधार पावसामुळे कौठा शिवारामध्ये आलेल्या ओढ्याला पूर आल्यानं पुराचं पाणी पुलावरून जात होतं. त्यामुळे बराच वेळ रस्त्याला जोडणाऱ्या शिंदगी आणि आसपासच्या गावांचा संपर्क तुटला होता. या पुराच्या पाण्यातून विद्यार्थ्यांना शिक्षक आणि गावकऱ्यांनी मिळून मानवी साखळी करून बाहेर काढत शिंदगी गावात सोडलं. शिक्षक आणि गावकऱ्यांनी मानवी साखळी तयार करत विद्यार्थ्यांना पुराच्या पाण्यातून बाहेर काढलं. जालना शहरात रात्रभर मुसळधार पावसामुळे शहरातल्या अनेक भागामध्ये पाणी साचलं असून रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलंय. रात्री दहा ते पहाटे तीन दरम्यान शहरामध्ये मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे भाग्यनगर बसस्थानक परिसर, मंठा चौफुली, छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये पाणी साचलंय. अनेक ठिकाणी घरात आणि व्यापारी आस्थापनांमध्ये पाणी शिरलंय. काही ठिकाणी चारचाकी गाड्या देखील पाण्याखाली गेल्याचं दृश्य पाहायला मिळतंय. तसंच शिवसेना आमदाराच्या घरालाही पाण्याचा विळखा बसलाय.
जालना शहरामध्ये मध्यरात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि त्या पावसाचे परिणाम सकाळी अशा प्रकारे पाहायला मिळाले. अनेक भागामध्ये रस्त्यांना अक्षरशः नद्याचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळालं. आपण पाहतोय त्या गल्लीमध्ये अनेक गाड्या देखील अडकल्याचं दृश्य पाहायला मिळतंय. मध्यरात्री साधारण अकरा वाजता हा पावसाला सुरुवात झाली आणि पहाटे चार वाजेपर्यंत हा पाऊस होता. अनेक भागामध्ये काहीच पाणी ओसरत असलं तरी सध्या अशा प्रकारचं दृश्य सगळीकडे पाहायला मिळत आहे. जालना शहरातील बसस्थानक परिसर असो, मंठा चौफुली असो, छत्रपती शिवाजी महाराज चौक असो आणि त्यानंतर भाग्यनगर हा जो भाग आहे त्या ठिकाणी अशा प्रकारचं पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. या ठिकाणी अशा प्रकारचं पाणी आहे आणि संध्याकाळपर्यंत हे ओसरेल अशा प्रकारची स्थिती दिसत नाहीये सध्या. रवी मुंडे, ABP Majha, Jalna.
Vasai Virar परिसरात रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. आज सकाळीही पावसाची रिपरिप सुरू असून अधूनमधून जोरदार सरी कोसळत आहेत. सततच्या पावसामुळे परिसरातील सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे आणि याचा फटका सकाळी शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना बसलाय. पाण्यातून वाट काढत त्यांना शाळेत जावं लागतंय. सतरा सप्टेंबरपर्यंत जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पावसाचा जोर आणखी वाढल्यास काही सोसायट्यांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे नागरिकांना पाणी साचणं, वाहतुकीत अडथळे, वीज पुरवठ्यात व्यत्यय यांसारख्या अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. पावसाचा अंदाज लक्षात घेता पालिकेच्या आपत्कालीन पथकांना सुद्धा सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आले.
सलग चार दिवस जोरदार झालेल्या पावसानंतर हिंगोलीच्या वातावरणामध्ये धुक्याची दाट चादर पाहायला मिळाली आहे. पावसामुळे सर्वाधिक काळ मागच्या चार दिवस पाऊस झालाय. शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे कालपासून जिल्ह्यामध्ये अनेक भागांमध्ये पावसानं उसंत घेतली आहे. आज सकाळी मात्र हिंगोलीच्या वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल झाल्याचं पाहायला मिळत आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये काल संध्याकाळच्या दरम्यान झालेल्या जोरदार पावसामुळे वातावरणात बदल झालाय. रात्रभर झालेल्या रिमझिम पावसानंतर पहाटेच्या सुमारास जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात दाट धुक्याची चादर पसरली. या धुक्यामुळे दृश्यमानता कमी झाल्यानं वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागला. याचबरोबर धुक्यामुळे भाजीपाला पिकांसह फळपिकांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख bachchu kadu यापुढे कोणत्याही जातीय आंदोलनांच्या मंचावर जाणार नाहीत. स्वतः bachchu kadu यांनी एबीपी माझाच्या झिरो our या कार्यक्रमात ही माहिती दिली. या कार्यक्रमादरम्यान ओबीसी कल्याण संघटनेचे ॲडव्होकेट मंगेश ससाणेंच्या आरोपांनंतर त्यांनी हा निर्णय घेतलाय.
माझं काय म्हणणं आहे, शेतकऱ्याची लढाई आहे, हे शेतकरी म्हणूनच लढणार मी, ते एका जातीची धर्माची म्हणून कधीच लढणार नाही. माझं प्रेत दिसेल पण त्या बाबतीत मी कधी दिसणार नाही.
नागपूर महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेसचा स्वबळाचा नारा सुरू आहे. एकशे एक्कावन्न जागांवर तयारी पूर्ण असल्याची माहिती काँग्रेस शहर अध्यक्ष विकास ठाकरे यांनी दिली. मात्र आघाडी करायची की नाही हा निर्णय हायकमांडचा असून त्यानुसार निर्णय घेऊ असंही ते म्हणाले. एकशे एक्कावन्न जागांसाठी काँग्रेस पक्षाकडे पंधराशे इच्छुक उमेदवार आहेत. यावेळी एबी फॉर्मचा घोळ होणार नाही. उमेदवारांची निवड प्रक्रिया सुरळीत आणि योग्य व्हावी यासाठी निवड मंडळांची जिल्हानिहाय घोषणा करण्यात आल्याचं विकास ठाकरे यांनी सांगितलं.
महानगरपालिकेच्या संदर्भात काँग्रेस काय विचार करते हे आपण जाणून घेऊया. अनेक तक्रारी याआधी देखील पुढे आलेल्या आहे.
नाही, पण यावेळेस अशी कुठलीही तक्रार येणार नाही अशी ग्वाही मी इथे देतो आणि सर्व लोकांच्या एकमतानेच यादी आमची मुंबईला जाईल आणि नागपुरात कोणाचीच कुठेही उमेदवारासंदर्भात तक्रार राहणार नाही, एकमत राहील असं कामही करू. शेवटी एकशे एक्कावन्न जागांसाठी पंधराशे उमेदवार येतात, साडेतेराशे उमेदवारांना तिकीट मिळतच नाही ना.
स्वबळाचा नारा आहे की मित्रपक्षाला सोबत घ्यायचं आहे.
नाही, तसं तर एकशे एक्कावन्न जागेवर स्वबळावर लढण्याची आमची तयारी झालेली आहे, परंतु हायकमांडनी आम्हाला सांगितलं की महाविकास आघाडी बनवा, तर त्यासाठी सुद्धा आम्ही तयार राहू आणि त्या पद्धतीनं आम्ही सामोरे जाऊ.
तर हे होते काँग्रेसचे शहर अध्यक्ष आणि आमदार विकास ठाकरे. कॅमेरामॅन मिथुन आदमनेसह तुषार कोहळे, ABP majha, नागपूर.
राज्य सरकारची थिंक टँक अशी ओळख असलेल्या मित्रा या संस्थेच्या मानद सल्लागार पदावर anish damania यांची नियुक्ती झाली आहे. anish damania हे anjali damania यांचे पती आहेत. मात्र या नियुक्तीवरून आता टोलेबाजी सुरू झाली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार rohit pawar आंनी खोचक ट्विट केलाय आणि त्यावर anjali damania यांनीही प्रत्युत्तर दिलंय.
रोहित पवारांनी ट्विट केलंय, पण ते खोचक ट्विट आहे. पण ते मी आता ट्विट जेव्हा पूर्ण वाचलं, मला ते कुठे जरी त्यांनी करण्याचा प्रयत्न केला असेल पण त्याच्यातला मजकूर अतिशय योग्य आहे. जसं मी सामाजिक कार्य करते तसं ते देखील फायनान्शियल अँगलनी देशाला पुढे नेण्याचं काम करतील. हे जे त्यांनी म्हटलंय अतिशय योग्य म्हटलंय.
पवारांचं ट्विट आपण पाहूया. rohit pawar असं म्हणतायत, महाराष्ट्र सरकारची थिंक टँक असलेल्या मित्राच्या मानद सल्लागारपदी anish damania यांची नेमणूक झाल्याबद्दल अभिनंदन. एकीकडे भ्रष्टाचाराची प्रकरणं काढून anjali damania ताई सामाजिक क्षेत्रात योगदान देत आहेत. आता अनिशजी यांचे आर्थिक विकासाच्या क्षेत्रात सरकारला मार्गदर्शन लाभणार आहे. दमानिया कुटुंबाचे आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रातलं कॉम्बिनेशन महत्त्वपूर्ण राहील. नागपूरच्या रामटेकमध्ये उभारण्यात येणाऱ्या चित्रनगरीसाठी येत्या पंधरा दिवसात साठ एकर जमीन हस्तांतरित करण्याचा तसंच चित्रनगरी निर्मितीसाठी प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार नेमण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आलाय, अशी माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दिली. रामटेक शेजारील नवरगाव इथे प्रस्तावित चित्रनगरीच्या जागेची पाहणी शेलारांनी केली. त्यानंतर रामटेकच्या शासकीय विश्रामगृहात संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि बैठकीनंतर त्यांनी ही माहिती दिली आहे.
जायस्वाल यांच्या प्रयत्नाने रामटेकला आपण जे एक नवीन चित्रनगरी उभी करतो पाहतो आहोत, त्या संदर्भामधल्या सुद्धा काही बैठका आणि काही भेटी आहेत.
नाशिकच्या इंदिरानगर परिसरातील केम्ब्रिज शाळेच्या बाथरूममध्ये बॉम्ब ठेवल्याचा मेल आल्यानं खळबळ उडाली होती. शाळेला धमकीचा मेल आल्यानंतर शाळा प्रशासनानं विद्यार्थ्यांना वर्ग खाली करायला सांगून पालकांशी संपर्क साधून त्यांना घरी घेऊन जाण्याची सूचना केली होती आणि यानंतर पोलीस आणि बॉम्बशोधक पथकानं घटनास्थळी धाव घेतली. मात्र संपूर्ण परिसर पोलिसांनी पिंजून काढल्यानंतर ही अफवा असल्याचं लक्षात आलं. पोलीस या घटनेचा आणखी तपास करतायत.
Bomb squad, B D D S स्क्वॉडला पाचारण करून, डॉग स्क्वॉडला पाचारण करून संपूर्ण शाळेची संपूर्ण घातपात विरोधी तपासणी जी आहे ती केलेली आहे. त्या ठिकाणी कोणताही संशयास्पद वस्तू वगैरे काही संशयास्पद आढळलेलं नाही आणि तसे प्रमाणपत्र आम्हाला डॉग स्क्वॉड, आमच्या बी डी डी एस स्क्वॉडने आम्हाला दिलेले आहे.
गडचिरोलीतील धानोरा तालुक्यातील दुर्गापूर ते सोलमपूर रस्त्याची पाच महिन्यांपूर्वी डागडुजी करण्यात आली. मात्र या रस्त्याची पुन्हा दुरावस्था झाली आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून बांधण्यात आलेल्या या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे.
रत्नागिरीच्या गुहागर विजापूर महामार्गावरील ताम्हाणे इथे खड्डा चुकवताना दोन वाहनांचा भीषण अपघात झालाय. या अपघातात भरधाव वेगात असणाऱ्या दोन्ही कार अक्षरशः फुटबॉलप्रमाणे उडाल्यात. काल रात्री ही घटना घडली, पण सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी नाही झाली. मात्र दोन्ही कारचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. महामार्गावरच्या खड्ड्यांचा अंदाज न आल्यानं दोन्ही कारचा समोरासमोर अपघात झालाय. स्थानिकांच्या मदतीनं कारमधल्या प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. दरम्यान गुहागर चिपळूण मार्गावरच्या खड्ड्यांकडे राष्ट्रीय महामार्ग विभागाचं दुर्लक्ष होत असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. अकोल्याच्या मूर्तिजापूर जंक्शनवरती फलाट आणि रेल्वेच्या मध्ये एक प्रवासी अडकला होता. पोलिसांनी वेळीच आपत्कालीन पथकाला बोलावलं आणि त्यानंतर गॅस कटरच्या साहाय्यानं प्रवाशाची सुटका करण्यात आली. या तरुणाच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली असून रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. पाय घसरल्यानं तरुण अडकल्याचं सांगण्यात आलंय. मात्र या घटनेमुळे पुणे अमरावती ट्रेन तब्बल दीड तास स्टेशनवर उभी होती. परभणीच्या जिंतूर औंढा महामार्गावरील पुंगळा गावाजवळ ट्रक थेट झाडावर आदळला. या भीषण अपघातामध्ये ट्रक चालक आणि क्लीनर दोघांचा मृत्यू झालाय. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ आणि महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी चालकाला बाहेर काढण्यासाठी क्रेनच्या माध्यमातून तब्बल चार तास शर्थीचे प्रयत्न सुरू होते, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झालाय. गडचिरोलीतील धानोरा तालुक्यातील दुर्गापूर ते सोलमपूर रस्त्याची पाच महिन्यांपूर्वी डागडुजी करण्यात आली. मात्र या रस्त्याची पुन्हा दुरावस्था झाली आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून बांधण्यात आलेल्या या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. नाशिक मुंबई महामार्गावर रायगड नगरजवळ खासगी बसचा अपघात झाला. पंधरा ते वीस प्रवासी जखमी झालेत. बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस पुढे चालणाऱ्या अज्ञात वाहनावर धडकली आहे. अपघातातल्या जखमींना पुढच्या उपचारासाठी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मध्य प्रदेशातील इंदूरमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झालाय तर दहाहून अधिक लोक जखमी झाले. या भरधाव ट्रकनं ज्या वाहनांना धडक दिली त्यामध्ये काही दुचाकी होत्या, काही ऑटो रिक्षा आणि काही कार होत्या. याशिवाय रस्त्यावरून चालणाऱ्या काही लोकांनाही ट्रकनं धडक दिली. पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतलं असून तो मद्यधुंद अवस्थेमध्ये ट्रक चालवत होता अशी माहिती पोलिसांनी दिली. मुख्यमंत्री मोहन यादव यांनी अपघाताच्या चौकशीचे आदेश दिले.
तीन चार गाड़ियों को हिट किया है और दो तीन चार लोगों को गंभीर रूप से उसको हिट किया है, जिसके चलते दो लोगों की अभी मृत्यु जो है उसकी पुष्टि हुई है। भाटिया और गीतांजलि हॉस्पिटल में घायलों को ले गया था। आठ लोग हैं घायल, जिसमें दो लोगों की स्थिति जो है वो थोड़ी गंभीर है।
अमरावती विभागातील सर्वात मोठं सरकारी रुग्णालय म्हणजेच अमरावती येथील सुपर स्पेशालिटी रुग्णालय. या ठिकाणी विभागातील नव्हे तर संपूर्ण विदर्भातून रुग्ण विविध आजारांसाठी शस्त्रक्रिया करण्यासाठी येतात. मात्र अनेक दिवसापासून या ठिकाणच्या शस्त्रक्रिया बंद पडल्या आहेत आणि याला कारण आहे डॉक्टरांचा संप. इथल्या पासष्ट डॉक्टरांचा अनेक महिन्याचा पगार थकलाय. तब्बल नऊ ते दहा कोटी रुपये थकीत असल्याची माहिती आहे आणि त्यामुळे डॉक्टरांनी संपाचं शस्त्र उपसलंय. रुग्णालयातील फेज वन मध्ये उपचारासाठी येणाऱ्या शेकडो रुग्णांवर मात्र आल्या पावली परत जाण्याची वेळ येते. रुग्णालय ओस पडलंय.
अमरावती विभागातील पाच जिल्हे नव्हे तर संपूर्ण विदर्भातील जे सर्वात जास्त शस्त्रक्रिया होतात ते अमरावती येथील सरकारी रुग्णालय सुपर स्पेशालिटी या ठिकाणी. परंतु मागील तीन आठवड्यापासून या सुपर स्पेशालिटी रुग्णालयामध्ये एकही शस्त्रक्रिया होत नाही आणि याला कारण आहे डॉक्टरांचं संप. कारण या डॉक्टरांचा जवळपास एक वर्षापासून जे यांना मानधन पगार दिला जातो तो सरकारने अजूनही दिलेला नाही. याचा परिणाम जर बघितला तर या ठिकाणी संपूर्ण शुकशुकाट, एकही रुग्ण या ठिकाणी आलेला नाही. अनेक गैरसोय होते रुग्णांची, त्यामुळे सरकारने तातडीने यांचा जो मानधन जो पगार आहे तो तातडीने करावी अशी मागणी होते. तर दुसरीकडे दुसरी पण प्रतिक्रिया होते की रुग्णांना वेठीस धरू नये असं अशी सुद्धा काही प्रतिक्रिया समोर येते. त्यामुळे रुग्णांचे जे नातेवाईक आहेत ते मात्र त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन अमोल देशमुखचा प्रणय निर्माण, abp majha, अमरावती.
भारत आणि अमेरिका यांच्यात लवकरच चर्चा होणार आहे. मात्र ट्रम्प यांचे व्यापार सल्लागार पीटर नवारो यांची भारत विरोधी बडबड अजूनही सुरू आहे. व्यापार करारावर चर्चेसाठी अमेरिकेचे ब्रेंडन लिंच भारतात दाखल होण्याआधीच नवारोंनी अकलेचे तारे तोडलेत. युद्धानंतर लगेच भारतीय रिफायनरी कंपन्या, रशियन रिफायनरी कंपन्या एकत्र आल्या आणि त्यांनी अवैध व्यापार करून पैसा कमवला, अनेक कामगारांना फसवलं, त्यांचं शोषण केलं, अवैध व्यापारातून जमवलेल्या पैशातून रशियन तेल खरेदी केलं, रशियानं त्यातून मिळवलेल्या पैशातून शस्त्रास्त्र खरेदी केली असं नवारोंनी म्हटलंय. भारत चर्चेसाठी तयार झाला असला तरी त्यांचं आयात शुल्क अजूनही अव्वाच्या सव्वा आहे असं नवारो म्हणतायत. दहशतवाद संपवणं गरजेचं आहे, पण त्यासाठी खेळ थांबवण्याची गरज नाही असं भारताचा माजी कर्णधार आणि बीसीसीआयचे माजी अध्यक्ष सौरव गांगुलीनं म्हटलंय. भारत पाकिस्तान सामना खेळण्यावरून टीकेची झोड उठवली जात असताना सौरव गांगुलीचं हे महत्त्व महत्त्वाचं आहे. उत्तराखंडमधील मसुरी इथे पावसामुळे मातीचा ढिगारा वाहून आला. या ढिगाऱ्याखाली अडकून एका मजुराचा जागीच मृत्यू झालाय. दरम्यान घटनास्थळी मदत आणि बचाव कार्य सुरू करण्यात आलंय. मुसळधार पावसामुळे उत्तराखंडमध्ये हाहाकार माजलाय आणि अशातच मातीचा ढिगारा वाहून आल्यानं परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. उत्तराखंडची राजधानी देहरादून इथे रात्री उशिरा सहस्त्रधारा परिसरात ढगफुटी झाली, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती आहे. सहस्त्रधारा मुख्य बाजारपेठेत मातीचा ढिगारा पडला आणि ज्यामुळे अनेक मोठी हॉटेल्स आणि दुकानांचं अतोनात नुकसान झालंय. सध्या प्रशासन घटनास्थळी पोहोचलंय आणि बचाव कार्य सुरू आहे. उत्तराखंडच्या पिथौरागडमध्ये दरड कोसळल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. रस्त्यावर दगडमाती आल्यानं वाहतूक देखील बंद होती. भूस्खलनानंतर अनेक ठिकाणी डोंगरावरून धबधब्यांसारखं पाणी वाहू लागलं आणि ते रस्त्यावर आलं होतं. देहरादूनमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे तामसा नदीला पूर आला असून प्रसिद्ध तपकेश्वर महादेव मंदिर परिसर पूर्णतः पाण्याखाली गेलाय. पहाटे पाच वाजल्यापासून नदीला अचानक जोर आला. मंदिराच्या गर्भगृहाला सध्या धोका नाही. सुदैवानं कोणतीही मानवी हानी झालेली नाही. प्रशासनानं नागरिकांना नद्यांच्या आसपास न जाण्याचं आवाहन केलंय. आणि या